मी इथे आहे याचं एकमेव कारण अ, माझ्या क्षेत्रात येता येता चुकून जी राहिली अशी आमची मैत्रीण म्हणजे रुपालीताई चाकणकर. अ, इतके सुंदर राजकारणी निर्माण व्हायला लागले तर काय करायचं, बाकीच्यांचं लक्ष तरी लागायला पाहिजे कामामध्ये. पण रुपालीताईंनी मला असं सांगितलं, आम्ही एका कार्यक्रमात भेटलो, एका महिला दिनाच्याच कार्यक्रमात अनेक वर्षांपूर्वी आमची ओळख झाली होती आणि तेव्हापासनं त्यांच्या कामाकडे माझं लक्ष आहे. त्या नेहमी संधी मिळेल तिथे स्वतःच्या भाषणामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे मांडायचा प्रयत्न करत असतात त्यांच्या कार्यक्षेत्राचा, याबद्दल मला विलक्षण अभिमान आहे. आणि अशा रुपालीताईंनी मला सांगितलं की तू मुंबईत आहेस की नाही एवढं सांग. बरं, खोटं तरी कसं बोलावं, मुंबईत आहे म्हणजे आहे, तर मी म्हटलं आहे. मग त्यांनी मला सांगितलं की मैदानात पोचायचं आहे, मला बाकी काय ऐकूनच घ्यायचं नाहीये. मला एरवी राजकीय पक्षांच्या कार्य